पण या गद्दारांना गाडल्याशिवाय राहायचं नाही. चाळीस आमदार आणि तेरा खासदार यांना माती दाखवल्याशिवाय राहायचं नाही. पहिल्यांदा असे यायचे एकदम, आता कसे येतात भाई और बहनो. पण या हरामखोराने त्याच वेळेला उद्धव साहेब अडचणीत आहेत असं बघून उद्धव साहेबांच्या पाठीमध्ये वार केला आणि त्यांना राजगादीवरून खाली ओढलं. त्याचा बदला घ्यायचा आहे. एवढं सोपं नाही मला मारणं. <laughs> जे जे मला मारला तर त्यांची अवस्था काय मी करतो बघता ना तुम्ही. बघितलीत की ना हल्लीची कोकणातली? त्या पंतांनी म्हटलं आजही महाराष्ट्रामध्ये आमच्या समोर बसलेत अनाजी पंत. कोण अनाजी पंत माहिती आहे ना? हे अनाजी पंत पिसाळला की नाही, हात दळापट करायला लागला तर मी कसला घाबरतोय. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये असं मी एक वातावरण बघितलंय पुऱ्या महाराष्ट्रामध्ये की ज्या वेळेला एकवीस जून दोन हजार बावीस रोजी शिवसेना फुटली आणि शिवसेना फोडली गेली, शिवसेनेचे दोन तुकडे केले गेले, त्या मित्राबरोबर शिवसेनेनं संसार केला, अनेक प्रकारचे त्यांच्या चुका उणीवा सगळ्या स्वीकारून ज्या भारतीय जनता पार्टीबरोबर संसार केला त्या भारतीय जनता पार्टीनं शिवसेना फोडली. शिवसेना दुःखी झाली, शिवसैनिक दुःखी झाला, महाराष्ट्र कष्टी झाला. पण त्याच वेळेला एक महाराष्ट्रामध्ये आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांनी एक आवाज दिला की चाळीस खोके आणि एकदम चाळीस खोके आणि आणि त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांनी ठरवलं की निवडणुका केव्हाही होऊ द्या, पण या गद्दारांना गाडल्याशिवाय राहायचं नाही. चाळीस आमदार आणि तेरा खासदार यांना माती दाखवल्याशिवाय राहायचं नाही. आणि तो संताप आज महाराष्ट्रामध्ये मी पाहतोय. ज्या ज्या मतदारसंघामध्ये मी जातोय तिथे उमेदवार कोणाचा आहे हे शिवसैनिक बघत नाही आहेत, उमेदवार आघाडीचा आहे. गद्दार कोण आहे त्या गद्दाराला मातीमध्ये झोल मिळवल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारच्या एका निर्धारानं, निश्चयानं आणि तडफेनं सगळे लोक काम करतायत. बांधवानो, भगिनीनो, बोलण्यासारखे मुद्दे अनेक आहेत, परंतु इथं वक्ते पण आहेत आणि आता बोलायची काही गरज नाही, कारण सर्वसामान्य माणूस तेच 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 बोलतोय. तुम्ही आम्ही शिवरायांच्या महाराष्ट्रामधले आहोत, या महाराष्ट्रामधले आहोत. या देशामध्ये कुठल्याही राज्यातला माणूस देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊ द्या तर तो त्या राज्याचा माणूस म्हणून सांगितला जातो. पण तुमच्या माझ्या महाराष्ट्रातला माणूस या देशातल्या कुठल्याही राज्यामध्ये जाऊ द्या आणि त्यानं जर सांगितलं की तो महाराष्ट्र आहे, मी महाराष्ट्रातला आहे, तर समोरच्या माणसाच्या तोंडून उद्गार येतो, ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातला मावळा आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातला मावळा आहे. आणि म्हणून उद्याच्या दिल्लीमध्ये सत्ता बदल तर होणारच आहेत. नरेंद्र मोदी घरी गेलेलेच आहेत. गेले की नाही गेलेत? पाठवायचे आहेत ना? पहिल्यांदा असे यायचे एकदम, आता कसे येतात भाई और बहनो.
खुश आहात वाटतं तुम्ही त्यांच्यावर. माझ्यावर पण पण ते खुश आहेत. परवा दिवशी माझ्या स्वप्नात आले होते ते, माझ्या स्वप्नात आले होते उद्धव साहेबांची दोस्ती करायला. उद्धव साहेबांनी कसा फटकारा मारला परवा बघितलात की नाही? दोस्ती करायला निघाले, एकदम उद्धव साहेबांची बाजू घ्यायला निघाले. म्हणले काय अडीअडचण आली तर सगळ्यात संकटाच्या वेळेला पुढे कोण असेल तर मैं रहूंगा, मैं उद्धव जी के पीछे मैं रहूंगा. तुम्ही राहाल? तुम्ही राहणार आहात? अरे उद्धव साहेबांनी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनवलं. ते सरकार पाडण्याकरता तुम्ही नाना तऱ्हेचे प्रयत्न केलेत, पण ते सरकार पडलं नाही. कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा तुम्ही सकाळ संध्याकाळ उद्धव साहेबांचं सरकार पाडण्याचा प्रयत्न केलात, ते पडलं नाही. दुर्दैवानं त्याच वेळेला उद्धव साहेबांच्या मानेवर स्पॉन्डिलायसिसची खूप मोठी शस्त्रक्रिया झाली, जीव घेणी अशी शस्त्रक्रिया झाली, जीव घेणी. उद्धव साहेबांचं एक वाक्य फक्त मी तुम्हाला सांगतो. त्या काळामध्ये उद्धव साहेब सांगत होते की ऐंशी तास माझ्या अंगावर बसलेली माशी सुद्धा मला हकलता येत नव्हती, मला माशी सुद्धा झटकता येत नव्हती. याचा अर्थ काय तो समजा की उद्धव साहेब कोणत्या अवस्थेमध्ये होते, कोणत्या स्थितीमध्ये होते. आणि त्याच वेळेला भाजपाचे लोक आमच्यातल्या गद्दार गटाला हाताशी धरून टाळी वाजवत होते की आता उद्धव साहेब काय उठू शकत नाही, आता उद्धव साहेब उठणं शक्य नाही, उठणं शक्य नाही. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, उठणं शक्य नाही. पण ऐंशी तासानंतर उद्धव साहेबांची हालचाल सुरू झाली. उद्धव साहेब उठून बसायला लागले, पुन्हा राज्यभार करायला लागले. आणि त्याच वेळेला जे म्हणतात की उद्धव पे कोई भी संकट आने दो, पहिला उनके पीछे मैं खडा रहूंगा, त्याच वेळेला उद्धव साहेबांना राजगादीवरून खाली ओढणारे हे मित्र उद्धव साहेबांचे कधी मित्र होऊ शकतील? अरे तुम्ही मित्र नाही, तुम्ही विश्वासघातकी आहात. दुश्मनातला दुश्मन सुद्धा, विरोधकातला विरोधक सुद्धा अशा प्रसंगामध्ये आपल्या मित्राच्या काय विरोधकाच्या पाठीवर वार करत नाही. पण या हरामखोराने त्याच वेळेला उद्धव साहेब अडचणीत आहेत असं बघून उद्धव साहेबांच्या पाठीमध्ये वार केला आणि त्यांना राजगादीवरून खाली ओढलं. त्याचा बदला घ्यायचा आहे, त्याचा बदला घ्यायचा आहे. आणि तो बदला जर घ्यायचा असेल तर ते कोणते नावाचे अढळ, पण सतत ढळढळ ढळढळ करतायत ते. बोलू काय जरा त्यांच्यावर दोन वाक्य? या दोघांची जुगलबंदी मी बऱ्याच वेळा बघितली तुमची, मस्त जुगलबंदी करता तुम्ही, पण जरा शिवसेनेच्या स्टाईलने तुम्ही जुगलबंदी करत नाही. ते ढळढळ राहो. अरे अचल अचल जर कोण असतील तर ते अमोल कोल्हे आहेत, अमोल कोल्हे आहेत. या अमोल कोल्हेने स्वराज्य रक्षक संभाजी तुम्ही आम्ही शाळेमध्ये शिकलो, त्या संपूर्ण शाळेमध्ये या अनाजी पंतांनी, या मोरोपंतांनी, सोमाजी पंतांनी, रावजी पंतांनी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना नाना तऱ्हेनं बदनाम केलं होतं, त्यांचं चारित्र्य हनन केलं होतं, त्यांना बाह्य ख्याली बनवलं होतं, त्यांना व्यसनी बनवलं होतं, त्यांना परस्त्रीकडे वाकड्या नजरेनं पाहतात ते काही योद्धे नव्हते, अशा प्रकारचे अनेक प्रकारचं चित्र उभं केलं होतं. पण मला अमोल कोल्हेंना एवढ्या करता धन्यवाद द्यायचे आहेत की त्याच माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना खऱ्या अर्थानं या देशाचा हिरो, हिंदू रक्षक म्हणून जर कोणी चित्रपट उभं कोणी केलं असेल तर ते अमोल कोल्हेंनी केलं. त्याचा मला मनापासून धन्यवाद द्यायचे, अभिवादन द्यायचे आहेत. जयंतराव पाटलांना, बाळासाहेब थोरातांना आठवत असेल, आपण यावेळेला सभागृहामध्ये बजेट मांडलं आणि बजेटमध्ये पहिलीच ओळ आहे दोन हजार बावीसच्या बजेटमध्ये ते आपल्या सरकारने मांडलेलं आहे, त्यांनी नाही मांडलंय. त्याच्यामध्ये पहिलीच ओळ आहे की वडूजला छत्रपती संभाजी महाराजांची त्या ठिकाणी स्मारक बांधण्याकरता महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीतून अडीचशे कोटी रुपये देण्याची पहिली तयारी ही महाविकास आघाडी सरकारनं दाखवली. आणि त्यावेळेला ज्या त्या सभेमध्ये मी त्या प्रस्तावावर बोलायला उभा राहिलो अमोलजी, त्यावेळेला समोर अजितदादा होते. आता सध्या ते फक्त दादाच आहेत. मी परवा सांगितलं बारामती आयला ते लय फटका जोरात बसला बिचाऱ्याला, अजितदादाला. माझं काय होतं, माझी भाषेचा फटका असा एखाद्याला बसतो ना तो तुम्ही मनाला काय घेऊ नका, हातात काठीच घ्यावी लागते त्याला, दुसरं काय करावंच लागत नाही. काठी म्हणजे मला मारायला नव्हे, एवढं सोपं नाही मला मारणं. <laughs> जे जे मला मारला तर त्यांची अवस्था काय मी करतो बघता ना तुम्ही, बघितलीत की ना हल्लीची कोकणातली. आणि म्हणून समोर अजितदादा बसले होते. अजितदादांना मी सांगितलं, त्या अनाजी पंत, सोमाजी पंत, रावजी पंत, त्या पंतांनी म्हटलं आजही महाराष्ट्रामध्ये आमच्या समोर बसलेत अनाजी पंत. कोण अनाजी पंत माहिती आहे ना? हे अनाजी पंत पिसाळला की नाही, हातळापट करायला लागला तर मी कसला घाबरतोय असल्या हातळापटीला. आणि तेव्हा दादांना सांगितलं की दादा हे स्मारक तर उभं आपण करूच, पण त्याचबरोबर या देशातल्या अनेक भाषांमध्ये आमचे खासदार अमोल कोल्हे यांनी स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका चालवली, ती सरकारी खर्चानं अख्ख्या देशामध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये दाखवली पाहिजे. ते हे अमोल कोल्हे, ते हे अमोल कोल्हे छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपानं आपल्याला पुन्हा एकदा दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. आणि हे पाठवणं हे सांगण्याकरता म्हणून मी या ठिकाणी एवढ्या लांबून आलो. बांधवांनो भगिनीनो, पुन्हा कधीतरी बोलण्याचा योग आला तर येईलच, येईलच ना, पुन्हा बोलायचं आहे. विधानसभा एकत्रच लढवायच्या आहेत, लढवायच्या ना. आणि जे जे कोणी गेलेत त्यांना कोपच्यात घ्यायचे आहेत, जरा बऱ्यापैकी घेऊया. आणि म्हणून त्यावेळेला नक्की येईन. आणि म्हणून आजची ही प्रचाराची इथली सांगती सभा आहे. सर्वांनी आपली निशाणी लक्षात ठेवा. काय आपली निशाणी? रामकृष्ण हरी. अरे रामकृष्ण हरी, अरे रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर.